नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर एस एस सीमध्ये तुम्ही एम टी एस किंवा हवालदारसाठी अर्ज केला असेल तर तुमची जी रिटन एक्झाम होणार आहे नव्वद प्रश्नांची, तर त्या प्रश्नांसाठी आपण एक बॅच सुरू केली ज्याच्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत आणि ह्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या मराठीमध्ये असणार आहेत आणि तशाच टाईपचे प्रश्न हे येणार आहेत. जवळपास वीस ते पंचवीस प्रश्नपत्रिका ज्या एम टी एसच्या आहेत स्पेशली घेतलेल्या, त्या सर्व प्रश्नपत्रिका ॲनालिसिस करून त्या ठिकाणी काढण्यात आलेले हे प्रश्नपत्रिका आहेत. त्यामध्ये प्रिव्हियस इयरचे सुद्धा क्वेश्चन ॲड आहेत, परत एक्सपेक्टेडसुद्धा आहेत. अशा दहा प्रश्नपत्रिकांचा तुम्ही सराव जर केलात तर तुमची पन्नास टक्के तयारी, पन्नास ते सत्तर टक्के तयारी त्या ठिकाणी होती. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. खाली नंबर आहे, आज पहिली प्रश्नपत्रिका आलेली आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बाय केली नसेल बाय करून घ्या. तर पहा, ईस्ट इंडिया कंपनीने हे जे आहे ते हिंदीमध्ये आहे, बट मराठीमध्ये मी प्रोव्हाइड करू पुढच्या नेक्स्ट टाईमपासून. तर ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये पहिलं किल्ला कोणतं बनविलं मी मराठीमध्ये सांगतो. तर फोर्ट सेंट जॉर्ज नावाचा किल्ला जो आहे तो या ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये सर्वप्रथम हा किल्ला बनविलेला आहे. त्यानंतर निम्नलिखित किंवा खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे संपादक दादाभाई नौरोजी होते असा आहे प्रश्न. तर रास्त गोफ्तर नावाचं जे वृत्तपत्र होतं त्याचे संपादन करणारे हे दादाभाई नौरोजी वगैरे होते. त्यानंतर भारताच्या राष्ट्रीय आंदोलनासंदर्भात पुणे करार जेव्हा झाला होता तर पर हस्ताक्षर कब हुए थे, म्हणजे पुणे करार जेव्हा झाला तर त्याच्यावर स्वाक्षऱ्या केव्हा झाले, तर एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यानंतर दोन हजार अकराच्या जनगणनानुसार कोणत्या राज्यात या ठिकाणी ग्रामीण क्षेत्रातील सर्वात जास्त लोकसंख्या आहे, तर उत्तर प्रदेशमध्ये होती, लक्षात असू दे. आणि त्यानंतर भारतात मौद्रिक नीती किंवा मौद्रिक धोरण जे आहे ते कोणाद्वारे बनवलं जातं, तर भारतीय रिझर्व्ह बँक किंवा आर बी आय. पुढे भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात सगळ्यात मोठी लंबी तटरेखा आहे, तर गुजरातमध्ये आहे. तटरेखा म्हणजे आपले हे समुद्रसीमा वगैरे. त्यानंतर राष्ट्रपतीद्वारा म्हणजे राष्ट्रपतीद्वारे किती वेळा देशामध्ये राष्ट्रीय आपत्काल म्हणजेच आणीबाणी जी आहे ती लागू करण्यात आली, तर तीन वेळा लागू करण्यात आलेली आहे.
तर ते वेगवेगळे आपा आणीबाणीचे प्रकार आहेत, ते आपण पुढे डिस्कस करूया. त्यानंतर नॅशनल डायमंड इन्स्टिट्यूट कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सुरत या ठिकाणी. आणि लोकसंगीत मांड हे कोणत्या राज्याचं आहे? तर राजस्थानचं आहे. तर असे हे प्रश्न असतात, जी केचे आहेत. बाकी सगळे मराठी वगैरे सगळे प्रश्न मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि ज्यांना ज्यांना प्रश्नपत्रिका हवेत त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन व्हा, तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळत जातील. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.